नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अमावस्याला कोणत्या कोणत्या विधी करायच्या आहे, अमावस्याचे काय महत्त्व आहे, कार्तिक अमावस्याचे केवढे महत्त्व आहे ते आपल्याला या व्हिडिओमधून बघायचं आहे. बघा, यावेळेस अमावस्या 2 दिवशी आलेली आहे. तर आपल्याला 19 तारखेला सकाळी 9:43 अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 20 तारखेला दुपारी 12:16 अमावस्या समाप्ती होत आहे. तर अमावस्याला एवढं महत्त्व आहे कारण की बघा, मार्गशीर्ष महिनाच हा स्वतः श्रीकृष्णांनी स्वतःला माझे स्वरूप म्हणून म्हटलेले आहे की मार्गशीर्ष महिना म्हणजे स्वतः श्रीकृष्ण आहेत असे श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे या कार्तिक अमावस्याला एक अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे, कारण की ही अमावस्या लागणार आहे, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर कार्तिक अमावस्याला एवढं महत्त्व का आहे? तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये आपल्याला दान धर्म तर्पण विधी करायचे आहे. आता अमावस्याला आपल्याला आपल्या पितरांसाठी समर्पित आहे. आता या दिवशी आपण त्यांच्या नावाने ज्या ज्या सेवा करू त्या त्या आपल्या सेवा त्यांच्या नावाने आपल्या त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्यांच्या आत्म्याला तेथे शांती लागत असते. कळत नकळत जर त्यांना काही यातना भोगाव्या लागत असेल तर त्या यातना त्यांच्या कमी होत असतात आणि आपण त्यांच्यासाठी त्यांच्या सुखासाठी हे प्रयत्न करायचे असतात. आणि त्याचे बघा आपल्यालाही काही दोष लागतात मग, आणि ते दोष आपले नाहीसे व्हावे म्हणूनही आपल्याला ह्या विधी ज्या आहे छोट्या छोट्या त्या करायच्या असतात. तर या दिवशी बघा, मंत्र उच्चारण करण्याला म्हणजे मंत्र कोणतेही देवाचे असो, तुमच्या गुरुंनी दिलेला मंत्र असो, तो उच्चार करण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे आपल्याला मंत्रोच्चारण ह्या दिवशी करायचे आहे. जर तुम्ही कोणत्याही मंत्राचा, आता बघा ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ओम नारायणाय नमः या मंत्राचा जप करण्याला अतिशय महत्त्वाचे सांगितलेले आहे. आणि ओम दामोदराय नमः, आता ओम दामोदराय नमः मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ असे आहे. आणि ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला ओम दामोदराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर आपण हा मंत्र 3 लाख वेळेस केला तर तो सिद्ध होतो असे हे म्हटलेले आहे. त्याच्यामुळे ह्या अमावस्येच्या दिवशी, त्याच्यामुळे मंत्रसिद्धीसाठी ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची अशी आहे. आणि बघा, आपल्याला साधं मार्गशीर्ष महिन्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला ओम दामोदराय नमः किंवा ओम नारायणाय नमः हा मंत्राचा जप आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिनाभर करायचा आहे. आणि चालता बोलता आपल्याला आपण किती वेळेस मंत्र जप केला तरी चालणार आहे. त्याच्यामुळे चालता बोलता कामामध्ये असो की आपल्याला मंत्रोच्चारण चालू ठेवायचे आहे. इतके महत्त्व ओम दामोदराय नमः आणि ओम नारायणाय नमः या मंत्रोच्चाराला आहे.
आता बघा, आता याच्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, कशाला महत्त्व आहे, तर दान धर्माला अतिशय महत्त्व आहे. आता आपण जे खरोखरच जे गरजू लोक असतात, असे खूप असतात गरजू लोक की त्यांना खरंच मदतीची आवश्यकता असते आणि त्यांना मदत कोणीतरी करावी अशी त्यांची इच्छा असते. आणि बघा, मदत केल्याशिवाय कोणी कोणाला कसं सुधारणार कोणी कशी, आणि खरंच त्यांना मदतीची आवश्यकता असते. अशा वेळेस ज्यांना खरंच मदतीची आवश्यकता आहे ना, त्यांच्यासाठी आपण दानधर्म करायचे असतात. आता त्यांना आपण कोणत्याही स्वरूपामध्ये आपण मदत करू शकतो, दान करू शकतो. आता ते दान वस्त्राचे असू शकते, Annadan असू शकते, किंवा बघा थंडीचे दिवस आहे तर त्याच्यामध्ये ब्लँकेट्स वगैरे ह्याचे असू शकतात. ते कोणत्याही स्वरूपामध्ये कोरडा शिदा असू शकतो. याच्यामध्ये बघा गरजूंना द्या आणि ब्राह्मण भोजन करण्याला आणि शिदा देण्यालाही अतिशय महत्त्वाचे स्थान सांगितलेले आहे. आता आपण ब्राह्मण भोजन जर आपल्या इथे नसेल करत तर आपण नसेल करत तर आपण काय करू शकतो की त्यांना कोरडा शिदा आपण देऊ शकतो. आणि ब्राह्मण भोजन घालण्यालाही अतिशय महत्त्व आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. तर आपण ह्या दिवशी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मण भोजनही घालू शकतो. तर आपल्याला अशा गरजू व्यक्तींना आपल्याला दानधर्म करायचे आहे किंवा ब्राह्मणांना जमलं तर त्यांनाही शिदा वगैरे द्यायचा आहे आपल्याला ह्या दिवशी. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं, ह्या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे की कुणाच्या पर अन्न खायचं नाही आहे. बघा, आपण आपल्याच म्हणजे आपल्या पैशाने जर विकत अन्न घेऊन खाल्लं तर त्याचं फळ आपल्याला लाभणार आहे. परंतु जर आपण दुसऱ्यांचं अन्न जर खाल्लं तर पर अन्न जर खाल्लं आपण तर आपलं एक महिन्याचं पुण्य जे आहे ते अन्नदात्याला लागणार आहे. जसं आपण पौर्णिमेला अन्न दुसरं पर अन्न खायचं नाही, जर आपण पौर्णिमेला पर अन्न खाल्लेलं दुसऱ्यांचं अन्न खाल्लं तर 15 दिवसाचं आपलं पुण्य त्या अन्नदात्याला लागतं. तसंच अमावस्येला जर आपण पर अन्न खाल्लं तर आपलं एक महिन्याचं जे पुण्य आहे ते अन्नदात्याला लागतं. म्हणून आपल्याला पर अन्न खायचं नाही. आता तुम्ही म्हणाल आपण गावाकडे वगैरे असाल तर आपल्याला जर कोणी जेवण वगैरे किंवा पाहुण्यांकडे गेलं तर बघा, पाहुण्यांकडे शक्यतो आपल्या मामाच्या घरी असो, आपल्या आजोळी असो आणि आपल्या आईवडिलांच्या घरी असो, आपल्या आजी आजोबांच्या घरी असो, येथे भावाच्या घरी असो, येथे आपल्याला अन्न खाल्लेलं चालतं. ते शास्त्रामध्ये त्याच्यामध्ये पाप मिळणार नाही किंवा तुमचं कोणतं पुण्यवर्ज्य होणार नाही, तर तिथे आपण जेवू शकतो. परंतु इतरांच्या घरी शक्यतो आपल्याला अमावस्याला जेवण करणं टाळायचं आहे. आणि आपल्याला दुसरीकडे गेलं तर तुम्ही विकत घेऊन आपल्या पदरचं अन्न खाऊ शकता. इतकं महत्त्व ह्या अमावस्येच्या दिवशी पर अन्न न खाण्याला आहे आणि आपलं स्वतःचं अन्न खाण्याला आहे. आता दुसरं म्हणजे आता तिसरं आपल्याला काय काम करायचं आहे तर आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण करायचं आहे.
अत्यंत महत्त्वाचा TarpanVidhi आहे, कारण की बघा आपण हे TarpanVidhi केला तर सरळ त्यांच्यापर्यंत ती सेवा जाते आणि आपल्याला काही पितृदोष लागलेले असेल तर ते पितृदोष नाहीसे होतात आणि त्यांनाही पुण्य मिळतं. तेही ज्या यातनात भोगत असतात त्या यातना त्यांच्या कमी होतात, म्हणून आपल्याला हा TarpanVidhi करायचा आहे. आता हा TarpanVidhi आपल्याला कसा करायचा आहे तर बघा, एका कलश तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपलं तोंड दक्षिण दिशेला करायचं आहे आणि आपल्याला हातही बघा हा हात दक्षिण दिशेलाच करायचा आहे आणि याच्यावरतून आपल्याला असं पाणी सोडायचं आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला हे पाणी गेलं पाहिजे आणि ते दक्षिण दिशेलाच हा हात करायचा आहे, नाहीतर आपण इकडे दुसरीकडे केला तर बघा आपलं तोंड तर दक्षिणेकडे राहील परंतु हात दुसऱ्या दिशेला राहील, तर आपल्याला हातही दक्षिण दिशेला करायचा आहे आणि इथून आपल्याला पाणी त्यांच्या जल म्हणजे TarpanVidhi करायचा आहे, जल टाकायचं आहे आणि ते इथून गेलं पाहिजे, दक्षिण दिशेला गेलं पाहिजे. आणि त्यांच्या नावाने आपल्याला हा वाडवडिलांच्या नावाने कोणाच्या आपल्या वाडवडील जे असतात त्यांच्या नावाने आपल्याला हा TarpanVidhi करायचा आहे. तर बघा हा TarpanVidhi करण्याला इतकं महत्त्वाचं स्थान आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर त्यांना ज्या आपण इथे ज्या ज्या सेवा त्यांच्या नावाने करू तर त्या त्या सेवा आपल्याला त्यांच्यापर्यंत त्या पोहोचणार आहे आणि त्या सेवांमुळे आपल्यालाही सुख प्राप्त होणार आहे आणि आपल्या वाडवडिलांनाही पितरांनाही सुख प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला अमावस्याच्या दिवशी TarpanVidhi करायचाच आहे. आणि बघा आपल्याला एक दिवा जो आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आपल्याला महत्त्वाचे स्थान आहे. बघा आपण दिवाळीला पण अमावस्याला सगळीकडे दिवे लावतो, त्याच्यामुळे आपल्याला एक दिवा पिंपळाच्या झाडाला सुद्धा अवश्य लावायचा आहे. बघा माहिती छोटीशीच होती, परंतु जर तुम्हाला माहिती पूर्ण वाटली असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.